जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सभासद नोंदणीची कार्यशाळा इथं संपन्न होते. त्या कार्यशाळेला उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्र भाजपचे सरचिटणीस आमचे नेते मकरंदभाऊ देशपांडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष भाजप दीपकबाबा शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सांगली अर्बन बँक संचालक ज्यांनी आपल्याला मराठी भाषेबद्दल आपल्याला सांगितलं, तेच म्हटलं एवढा अभ्यास कुठे केला तुम्ही, कारण तुम्ही इतिहास पाक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाक मागे गेला होता, त्यामुळं तिथून भाषा भाषा कुठून चालू झाली, उगवली कुठून, तिथून ती सुरुवात केली. ते आपले संजय धामणगावकर, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी, भाजप पश्चिम मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली टोले पाटील, माजी महापौर संगीताई खोत, भाजपा विधानसभा प्रमुख काकासाहेबांना धामणे, शहर जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राज कबाडे, तालुकाध्यक्ष दिनकर भोसले, सदस्यता नोंदणी प्रमुख धनंजय कुलकर्णी, मंडल अध्यक्ष विक्रम पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष खुरबू मॅडम, मंडल अध्यक्षा अनघा कुलकर्णी, अनिता हरगे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि एक सोडून बाकी सगळ्या माझ्या बंधू आणि बहिणींनो, आमचे आप्पा बघ किती जोरात हसला बघ, भाग्यवान सोडून. एक तर प्रथमतः मी तुमचं किती अभिनंदन करावं, किती कौतुक करावं तेवढं कमी, कारण आपण मला चौथ्या वेळी ह्या मिरजेतून मतधिक्यानं आपण निवडून दिलं, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्या नेते मंडळीला माझा नमस्कार. आज सत्कार घेतला, हा सत्कार सत्कार काय रोज असतो, सत्कार सत्कार चालतो, पण तुमच्या परीने सत्कार, सगळ्यांच्या वतीने सत्कार, पण हा सत्कार माझा नसून आपला सर्वांचा आहे, हे आपण लक्षात ठेवा. आपण आहे तर आम्ही आहे, ही पुढची सगळी गेली म्हणजे आम्ही वरची काय करायचं.
अण्णा काय करायचं? हे तुमची ताकद, प्रेम, आशीर्वाद आहे म्हणून आम्ही इथे, हे विसरून चालणार नाही. मग अशी बाबांनी बरंच फोडकून सांगितलं की पक्षाची धोरणं काय होती, कशी होती. एक आनंदाची गोष्ट आहे, ज्यावेळी आम्ही मिर जतला आम्ही पक्ष ज्यावेळी घेतला, एंट्री केली आम्ही, त्यावेळेला बाबा आपल्याला माहित आहे, आपण सगळ्यांना माहिती आहे, दोनशे मतं मोजून होती भाजपची. किती? दोनशे मतं. त्यावेळी मकरंदभाऊ तुम्ही तर नगरसेवक होता, बरोबर ना? आणखी कोण सांगलीत नगरसेवक होतो मला माहित नाहीये, पण मकरंदभाऊ इथं नगरसेवक होते, एक नगरसेवक होता. आज दोनशे मतं म्हटल्यानंतर त्यामधले सभेला मिटिंगला किती लोक येत असतील हो? आम्ही चार खाली आठ कार्यक्रम झाला. पण आज पक्ष जगाच्या पाठीवरचा मोठा पक्ष म्हणून गिनला जातो. जगाच्या पाठीवर पक्ष होता चीन पहिला, आता आपण पहिला जातो, चीन दुसऱ्या नंबरला आला. पण ज्यावेळी कार्यकारिणी होती आपली त्यावेळी होते, त्यावेळेला सगळी मेंबरशिप डिझॉल्व्ह होते, संपते आणि परत आपण ताकदीनं मतदार नोंदणीला आपण म्हणजे मत सभासद नोंदणीला आपण उतरतो. तीच प्रक्रिया आपण तुम्हाला सांगितली गेली. तर ह्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना मी जास्त कॉम्प्लिकेशन करत नाही आपण, पण मी जरा सोपं करून सांगतो तुम्हाला. अडीचशे झाले, पुढे होत नाहीत, गाजी सकाळपासून पडली, आता पाच हजार कसे नोंदवायचे? आम्ही कुलकर्णी आम्ही टेन्शन मध्ये होतो, कुठे गेलो आम्ही? आम्ही त्या टेन्शन मध्ये होतो. आम्ही आम्ही पाक महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्य तिथल्या प्रधान कार्यालयामध्ये सगळ्यांना विचारलं, पण ते जे समाधान उत्तर पाहिजे ते आलं नव्हतं. पण तो त्यांना समाधान उत्तर दिलं की अजून तुमचं ऍप डेव्हलप व्हायचं आहे, ऍप डेव्हलप झाल्यानंतर तुम्ही पाच हजार पर्यंत जाऊ शकता, त्याचं लिमिट वाढवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला प्रत्येक बूथला दोनशे कोण सांगते, कोण अडीचशे सांगते, आम्हाला कोण पाच हजार सांगते, कोण आम्हाला दहा हजार सांगते, मगाशी सांगितलं कोण साठ हजार सांगते तालुक्यात, कोण पन्नास हजार सांगते. पण निश्चित काय अजून आकडा आमचा बाहेर पडतो. पण तरी पण जास्तीत जास्त पन्नास हजारच्या वर, दोनशेच्या वर हे बूथवरती आपल्या नोंदण्या झाल्या पाहिजेत. आता दोनशे बूथला म्हणजे एका बूथला आपले हजार मत आहेत. किती आहेत? आहेत ना? त्यात बूथ प्रमुख आहे ना सगळे तुम्ही? हजार मत आहेत. आता हजार मतामध्ये दोनशे माणसं निवडायची का अवघड आहे का? हजार मत आहेत आपले, हजार मतापासून तिकडचे दहा घरं घ्या आणि इकडचे दहा घरं घ्या, तुमचे दोनशे होत आहेत. आपल्या घरापासून इकडची दहा घरं घ्या, इकडची दहा घरं घ्या, दोनशे तुमचे होत आहेत. म्हणून पाच तारखेला प्रत्येक बूथ प्रमुख असेल, पेज प्रमुख असेल, शक्ती प्रमुख असेल, त्यांनी आपला बूथवरती तिथं हा संपर्क ठेवून आपण बसायचा आहे. आणि त्यावेळी प्रत्येक बूथ कडून आपण दोनशेच्या वर अडीचशे हिची नोंद आपण पक्की करायची. दोन अडीचशे पक्की झाली की प्रत्येक प्रकाश मामाने सांगितलं की प्रत्येक बूथवरती आपल्याला चार सदस्य सक्रिय करायला लागतात, करायचे, घेऊ शकता, करू शकता. चार सदस्य सक्रिय झाले. मी सांगत नाहीये, पण वरिष्ठांनी सांगितलं आम्हाला, जे सक्रिय सदस्य नियमातनं व्यवस्थित असतील तेच पुढं आपल्या पदासाठी मागणी करू शकतील, तोपर्यंत त्याला पद मागायचा अधिकार राहणार नाही. हे मी स्पष्ट सांगतो. हे मला मी नाही बोललो, वरचे आम्हाला बोलले, आम्ही तुम्हाला बोललो, आहे का नाही? मग ग्रामपंचायतीकडे असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका महानगरपालिका असू द्या, यासाठी आपल्याला सक्रिय सदस्य व्हावं लागेल. जर माझ्या मर्जीला जरी असला बापू तरी देखील मला त्याला करता येणार नाहीये, त्याची शिफारस मला करायला अवघड पडेल. त्यामुळे सक्रिय सदस्य होणे काळाची गरज आहे. आता आपण ठरवा मनाला माना काय आता आपण काय करायचं सुरेश भाऊ, आता आपण काय करायचं, पुढे उभं राहायचं का नाही राहायचं, करायचं का राजकारण, आणि आपण सक्रिय सदस्य करूया का नको करूया, हे आता आपण ठरवायचं मनाला. आणि जर ह्या गोष्टी सगळ्या आपण ताळमेळ लावला तर मला वाटत नाही की मामा आम्ही निश्चितच तालुक्यातून ह्या फॉर्म्युल्यामध्ये गेलो तर आम्ही पन्नास हजारच्या वर आम्ही निश्चितच जाऊ. कार्यकर्त्यांना मी विनंती आदेश करतो, पाच तारखेपर्यंत, पाच तारखेला जवळजवळ आपण पन्नास टक्केच्या वर आपल्याला जायच लागेल. दुसरा मुद्दा, आपण शिर्डीला कार्यकारिणीसाठी येत आहे. कार्यकारिणीच्या आदल्या दिवशी नड्डा साहेब आमदारांची मिटिंग घेतात. आता आमदारांची मिटिंग घेतल्यानंतर पहिला प्रश्न काय असेल? सुरेश खाडे तुम्ही तुमचं झालं का कंप्लीट? काय सांगायचं? काय सांगायचं? सांगायचं का? का खाली मागून बसायचं नाही ना? हा, ही गोष्ट आहे. कारण प्रत्येक तालुक्याचे आमदार येतील, त्या तालुक्याच्या आमदाराला विचारलं जाईल आणि नंतर मग जनरल जे कार्यक्रमात होईल त्या जनरल कार्यक्रमामध्ये, कारण तुम्ही जी नोंद करताय, आता जी नोंद झाली तुमच्या मोबाईलवर ती नोंद विथ इन सेकंद आपल्या प्रधान कार्यालयात जाते. आणि प्रधान कार्यालयात मला तर मला वाटतं मला दाखवलं नाही आजची नोंद किती सुरेश खाडेच्या नावाची किती आली, ती आज नोंद आली तिथे ते चार्ट बनवतात तो सारखा. म्हणजे एवढं इझी घ्या नको आता. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना सिरियस घ्यायचं आहे आणि अभिमान वाटला पाहिजे आपल्या लोकांना की ज्याचं पक्षाचं नेतृत्व आपले नरेंद्र मोदी करतायत त्या पक्षाचा मी सदस्य आहे, हा अभिमान आहे आम्हाला. आणि त्या अभिमान वाटण्यासाठी आपण नोंद ही केलीच पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपण ते नोंद कराल अशी मी आपल्याला विनंती करतो. एक गोष्ट मग अशी जाता जाता बाबा म्हणून गेले की थोडे नाराज आहे, कुठं कुठं नाराज आहे, काय काय नाराज आहे, कुठं झालं, काय झालं, कसं झालं, पाच महिने मिळाले, पुन्हा अडीच वर्ष मिळाले, आता पुन्हा अडीच वर्ष मिळतील. ते चिंता तुम्ही कशाला करताय? पक्षाला पक्ष चालवायचा आहे, महाराष्ट्र चालवायचा आहे. आज गर्दी जास्त झाली, आपण एकशे सदतीस दोघे सगळे मिळून आपण दोनशे सदतीस झालो, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस झालोय. हा इतिहास झालाय आपल्यामध्ये. आणि दोनशे सदतीस सदतीस मधून आपण आपल्याला फक्त चाळीस काढायचे आहेत. आता चाळीस मंत्री होत असतील, त्यामध्ये जातीपातीचे असतं सगळं, सिनियरिटी बघितली जाते, काम बघितलं जातं, आणि ह्या दृष्टिकोनातून हे मंत्रिपद चाळीस निवडले जातात. मग भावलंच का नाही? पण ज्या वेळेला हे ठरलं गेलं दिल्लीमध्ये, त्यावेळेला काही जिल्हे आताच्या मोमेंटमध्ये घेतले. अमित शहाने सांगितलं सगळ्यांना न्याय द्या आणि सगळ्यांना थोडासा अनुभव येऊ द्या. या दृष्टिकोनातून आपले सगळे सोळा अठरा जिल्हे आपले हे ह्यापासून वगळले गेले. असा जिल्हा वगळणं हे उचित नाहीये, पण पक्षाचं धोरण आहे, पक्षाची भूमिका आहे. नाहीतर मग सांगलीला काल तर म्हटले की सांगलीला एवढे मातबर झाले, चार चार मंत्री असायचे, पाच पाच मंत्री असायचे ना, सांगलीला वगळलं गेलं, कसला पक्ष तुमचा? आमचा पक्ष आमचा पैसे, तुमच्या पक्षाचं काय झालं ते पहिलं बघा आता, हे आम्ही सांगितलं, बरोबर. पण ह्या गोष्टी करत असताना आपण नाराज न होता पक्षाने भरभरून दिलं ना. आज पक्षानं जर मला विचार केला तर मला भरभरून दिलं. मला पाच वेळा पक्षानं आमदार केलं. किती वेळा? पाच वेळा. दोन वेळा मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष होतो, दोन वेळा मी जिल्हा अध्यक्ष होतो, कमिट्या भरपूर मिळाल्या, सामाजिक न्यायमंत्री कॅबिनेट दर्जा मिळाला, कामगार मंत्री कॅबिनेट दर्जा मिळाला, आणि आमच्या मिरजेला कधीही मान सन्मान मिळाला नव्हता. तो मान सन्मान आपल्या पक्षानं आपल्या मिरजेला दिला, कॅबिनेट मंत्री दिलं आणि पालकमंत्री पद दिलं. नाहीतर मिरजेला कधी आला असतं पालकमंत्री? कडेगाव, कडेपूर, इस्लामपूर, ओके, इकडं नाही, पण तोही मान सन्मान आपल्या पक्षाने दिला. मग असं पक्षानं जर भरभरून दिला असेल आणि थोडं जर थांबा म्हणलं असेल, काही दिवस थांबा म्हणले असतील, तर आपण थांबणं उचित आहे आणि आपलं पक्षाचं काम आपण जोमानं करणं जरुरीचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण नाराज व्हायचं नाहीये. आणि मंत्री होतो तो पैसा आला होता, मंत्री नाही तर त्याच्यापेक्षा पण जास्त पैसा येईल विकासाला, ती चिंता आपण करू नका. मिरज तालुक्यामध्ये पैसा येईल, पाच नंतर तुम्हाला समजेल की पैसा किती यायला लागला. त्यामुळे विकासाला कुठं खीळ बसणार नाहीये. आपण चिंता आता काय चाललं असते का, आता मंत्री नाहीत मग पैसे कुठे यायचे?
अडचण आहे ना? तसं नाही आहे. ज्या मंत्री नाही आहेत, जे आपले आमदार आहेत त्या आमदाराला थोडं झुकतं माप देवेंद्र भाऊ देणारच आहे. त्यामुळे आपल्याला पैसे घेऊ, उरलेली कामं सगळी संपली. भाऊ मगाशी म्हणलं की काही नाराजी शहरामध्ये, नाराजी शहरातले रस्ते तर आम्ही आता जवळजवळ आता चालू झाले, काही संपले रस्ते संपले, आता रस्ते आहेत तेच करतोय आम्ही, बाकी काय आम्हाला करण्याचा अधिकार नाही आणि करू पण नाही तसं काही गोष्टी. पण काय कामं ज्यावेळी शंभर कोटी आपल्याला आले त्यावेळी साठ कोटी आपण सांगलीला दिले आणि आपण चाळीस कोटी घेतले. त्यावेळी लोकांची जरुरी काय होती? एक सब्जी मंडी, एक मच्छी मार्केट होतं, स्टेडियम दुरुस्त करायचं होतं, बालगंधर्व दुरुस्त करायचं होतं, लस्सी मार्केट दुरुस्त करायचं होतं, आपलं वारकरी भवन बनवायचं होतं. पण ह्या गोष्टी करत असताना नगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांना आपणाला थोडी शिंगडी लावली. प्रस्ताव पाठवले त्यांनी, प्रस्ताव पडल्यानंतर पूर्णतेचे प्रस्ताव आले तेव्हा शासनानं मंजुरी दिली. पण ज्यावेळी प्रस्ताव मंजूर खाली आले त्यावेळी इथं काही पूर्णता नव्हती, ही अडचण आपल्याला आली. त्यामुळे आता कोर्ट कचेऱ्या ह्या चालू झाल्या, त्या जागेवरच्या कोर्ट कचेऱ्या चालू झाल्या, त्यामुळे विलंब लागला. बाकीच्या गोष्टी करत असताना काही गोष्टी कॉन्ट्रॅक्टर बरोबर नसतो, काही गोष्टी अधिकारी बरोबर नसतो, त्या दृष्टिकोन मी तर पैसे दिलेले आहेत हे क्लिअर करतो आपल्याला. त्याचा परिणाम आपल्याला थोडासा ह्या निवडणुकीला आपल्याला थोडा भोगायला लागला, कामं नाही झाली. पण ती कामं आता आम्ही ताबडतोब आढावा बैठक घेऊ आम्ही आणि ती कामं पूर्णतेला न्यायला आम्ही उद्याच सब्जी मंडीची वॉल कंपाऊंडच्या भिंतीचा नारळ पडतोय, साईडनं वॉल कंपाऊंड आम्ही बांधून घेतो, त्याचा आम्ही ताबडतोब उद्या नारळ पडतो. आपण हे कामं कंप्लीट करू आपण. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना शहर असू द्या किंवा ग्रामीण असू द्या, त्या दृष्टिकोनातून कुठेही पैसा कमी पडणार नाहीये डॉक्टर, आणि त्या पद्धतीनं आपण चिंता करू नका. ह्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करायचं. आता फक्त एकच काम मी काल सांगितलं, हे बारा तारखेपर्यंत कुणी माझ्याकडे निवेदन बिवेदन फोन लावा हे लावा कोणी येऊ नका. जो ऑफिसमध्ये येईल त्याला म्हणायचं मोबाईल दे, पहिला त्याचा मोबाईल घ्यायचा, पहिला लोड कर आणि मग तुझं काम सांग. कारण हे एका पक्षाचं आहे, ते एका पक्षाचं आहे, आणि आपण ते काम करत असताना जे पक्षानं आपल्याला जिम्मेदारी दिली ते पक्षाची जिम्मेदारी आपली तंतोतंत आपण सर्वांनी पाळायची आहे. एवढंच मी आपल्याला सांगण्यासाठी उभा आहे. बारा तारखेला शिर्डीत जे अधिवेशन होईल त्या अधिवेशन हे महाराष्ट्राचं अधिवेशन असतं, मग जिल्ह्याचं होतं, मग तालुक्याचं, मंडळाचं होतं आहे ना, असं असतं ना, मग कमिटी सगळ्या बदला होतात. म्हणजे हे पण आहे त्यामध्ये, हे तुमचं सी आर निघणार आहे ना, तो तुमच्या पुढच्या कमिटीसाठी पण आहे लागू. कुणाला अध्यक्ष करायचं आहे, कुणाला अध्यक्ष व्हायचं आहे, कुणाला मंडळ अध्यक्ष व्हायचं आहे, कुणाला काय व्हायचं आहे, सरचिटणीस व्हायचं आहे, कुणाला आपल्या सेलचा अध्यक्ष व्हायचं आहे, हे पण त्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे हे जे आता जी प्रक्रिया, ही बारा दिवसाची प्रक्रिया आहे निरंजन, ही बारा दिवसाची प्रक्रिया आपल्याला पक्षामध्ये स्थान घडवणारी, स्थान देणारी प्रक्रिया आहे. त्यामुळं आपण चुरशीला लागा, माझं जास्त का तुझं जास्त, त्या दृष्टिकोन सगळ्यांना फक्त प्रयत्न करावा, एवढंच मी आपल्याला सांगण्यासाठी उभा आहे. आज ह्या कार्यशाळेच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात, माझा सत्कार घेतला, पण सत्काराची परतफेड ह्या पाच वर्षामध्ये मी निश्चित करेन, एवढं मी आपल्याला सांगतो. आणि सगळ्यांनी ह्या प्रक्रियेच्यामध्ये आपण सगळ्यांनी सक्रिय होऊया. पाच तारखेला सगळ्या बूथवरती आपण जास्तीत जास्त कसे आपलं नोंदणी होईल ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करूया, एवढंच मी आपल्याला सांगतो. परत एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.